स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. कामना न धाये पुरत्रये, रोषकळा भरतारा खाये, वासना नाही सोये, ते रमे स्वपरजनी. ऐसिया कुळस्त्रिया नाशतील, परपुरुषी रमतील, तेथे स्वभाव उमटतील, तेची पुत्र तयाचियाही प्रती आप परावे नेणती, धर्मुची नाही तै रीती कवण तयाची. एवं नाशलिया कुळस्त्रिया अवधारी यादवराया, गोकुळपती वरितया कैसे होईल. भरतार नियमे वाचून आता ते कूळ कवण, कवणे आपुले म्हणून मानावे तै. चारी वर्ण एकवटले, चारी वर्ण एकवटले, स्वपर गोत्री मीनले, आश्रम तेही विचरले. एकीच्या ठाई जालया संताना याती निर्धार, नाही ऐसा जो प्रकार, तोची वर्ण संकरू क्षयो वर्णाचा. जालया संताना याती निर्धार, नाही ऐसा जो प्रकार, तोची वर्ण संकर क्षयो वर्णाचा. भक्तु ज्ञानी ना तो कर्मी, साधकुना सिद्धू असंयमी, संसारी इंद्रिय धर्मी मोकळा जो. येणे पापे करिता मनुष्य देहाची दुर्लभता, नाना योनी अनियता पावे जीव.
मोठं विस्तृत विवेचन दासोपंतांनी या श्लोकावरती केलंय. अधर्माभिभवात कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. यामध्ये अधर्माभिभवात प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः हे वार्ष्णेय स्त्रीषु दुष्टासु आणि वर्णसंकर वर्णसंकरः जायते या शब्दांवरती निरूपण करताना दासोपंतांनी मोठं विस्ताराने निरूपण केलंय. खरं म्हणजे सद्य परिस्थितीमध्ये हे विवेचन, हे मतच मुळात प्रस्तुत नाही. त्याचं कारण असं आहे की मुळात संत ज्ञानेश्वर मध्ययुगीन संतांच्या संबंधाने विचार केला तर त्यांना वर्णव्यवस्था मान्य होती हे आपल्याला मान्य करावं लागेल. आज अशा प्रकारची वर्णव्यवस्था शासन दरबारी आणि म्हणून समाज व्यवस्थेत आपण मान्य करत नाही, मानतो हे खरं. आजही ती वर्णव्यवस्था बऱ्याच प्रमाणामध्ये प्रचलित आहे, बऱ्याच प्रमाणात ती शिथिल झाली असंही म्हणता येईल. पण या वर्णांचा संकर झाल्यानंतर काय होईल अशा प्रकारचं विवेचन, निरूपण मुळात गीतेनं ते सांगितलंय आणि त्याच्यावरचं विस्तृत विवेचन सगळ्याच संतांनी केलंय, तसं ते दासोपंतांनी केलंय. पण मूळ भगवद्गीता हे सांगतेच काय की स्त्री भ्रष्ट झाली की कुळभ्रष्ट होतं आणि कुळभ्रष्ट होणं म्हणजे वर्णसंकर आहे. आणि हे वार्ष्णेय हा वर्णसंकर बरा नव्हे, त्याचे जे परिणाम आहेत ते परिणाम भगवद्गीतेनं प्रत्यक्ष आम्हाला सांगितले नाहीत, पण त्यामध्ये ते अनुस्यूत आहेत की त्यांनी ते गृहीत धरले की असं असं घडणार आहे. अर्जुन मोठ्या विस्ताराने दासोपंत अर्जुनाच्या तोंडून आम्हाला हे सांगतात आहे. चारी वर्ण एक होतील कारण स्त्री भ्रष्ट होते. पुरुषाशी संगम, प्रकृती आणि पुरुषाचा संगम आणि तिथून वर्णाचा विचार, या सगळ्या विचाराचं समापन करतानाच्या या ओव्या आहेत. काय समापन केलंय दासोपंतांनी या संक वर्णसंकराच्या संदर्भाने? वर्णसंकर काय हे त्यांनी आपण मागचे काही भाग बघितले.
ऐसिया कुळस्त्रिया नासतील, कुळामधली स्त्री भ्रष्ट होईल, नासेल म्हणजे काय? परपुरुषी रमतील, तेथे स्वभाव उमटतील तेची पुत्र. ज्या पुरुषांशी ती कुलस्त्री एकरूप होईल, प्रकृती आणि पुरुषाचं मिलन होत असताना ती प्रकृती जरी कुलसंपन्न असली तरी पुरुष मात्र परपुरुष असेल, तो वेगळ्या वर्णातला असेल. आणि मग तेथे स्वभाव उमटतील तेची पुत्र, आणि त्यापासून निर्माण होणारी जी संतती असेल त्या संततीचा स्वभाव ही पुरुषाच्या कडून आलेल्या गुणसूत्रावर सुद्धा या गोष्टी अवलंबून असतील आणि तसा स्वभाव होईल. एवं नाशलिया कुलस्त्रिया अवधारी यादवराया गोकुळपती वरितया कैसे होईल. आणि अशा परपुरुषाला रममाण झालेल्या स्त्रियांच्याकडून निर्माण झालेली संतती ही कशी काय बरं भक्ती करणारी असेल, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. कुळातल्या स्त्रिया नासल्या याचं कारण मोठ्या संक्षिप्त शब्दामध्ये, नेमक्या शब्दामध्ये दासोपंत पुढे म्हणतात. भरतार नियमे वाचून, आपला एक पती जो आजन्म तह हयात एकच असला पाहिजे असं शास्त्र सांगतं, हा नियम मोडून भ्रताराचा जो काही नियम आहे, पती असण्याचा जो मुळात नियम आहे शास्त्राचा, त्या वाचून आता ते कुळ कवण, जर तो त्या कुळाचा त्या वर्णाचाच पती नसेल तर त्या संततीचं कुळ कोणतं असावं याचा निर्णय करता येणार नाही. कवणे आपुले म्हणून मानावे ते, त्या स्त्रीचं कुळ मानावं का पुरुषाचं मानावं, कोणता वर्ण त्याचा मानावा, काय गृहीत धरावं, काय समजावं, आणि हे मोठं कठीण होऊन जाईल, त्याचा निर्णयच करता येणार नाही. चारी वर्ण एकवटले, आणि मग कोणत्याही वर्णातला कुठेही असा एकमेकांचा समागम स्त्री पुरुषांचा होईल, एकत्र होईल. स्वपर गोत्री मीनले, स्वगोत्रातल्या सुद्धा पुरुषांशी जर स्त्री रममाण झाली तर तेही मोठं वाईट आहे. परपुरुषाबरोबर, परवर्णाच्या पुरुषाबरोबर, स्वगोत्रातल्या पुरुषाबरोबर स्त्री जेव्हा नवसंतती निर्माण करण्यासाठी एकत्र येते, मिलन होतं, तेव्हा आश्रम तेही विचरले एकीचा ठाई. वेगवेगळ्या वर्णामध्ये वेगवेगळ्या आश्रमांचा विचार वेगवेगळ्या वळणावरती टप्प्यावरती केलेला आहे, कालावधी वेगळा आहे. आणि मग दासोपंत अर्जुनाच्या तोंडून असं विचारतात भगवंताला की देवा, कोणती याती मानावी, कोणता वर्ण मानावा, कोणत्या आश्रम धर्माचा नेम तयार झालेल्या नव्या संततीनं करावा हे कळत नाही. जालया संताना जाती निर्धार नाही ऐसा जो प्रकार, तोची वर्ण संकर क्षयो वर्णाचा. वर्णसंकर कुठे म्हणायचं, कशाला म्हणायचं, तर झालेल्या संतानाला किंवा संतानाच्या जातीचा निर्धार करता येत नाही, निश्चिती करता येत नाही, असा जो प्रकार घडतो त्याला वर्णसंकर म्हणायचं आणि तिथेच वर्णाचा क्षय होतो असं शास्त्र सांगतं आणि दासोपंत या ठिकाणी आपल्याला नमूद करतात. भक्तु ज्ञानी नातो कर्मी साधकुना सिद्धू असंयमी संसारी इंद्रिय धर्मी मोकळा जो येणे पापे करिता मनुष्य देहाची दुर्लभता नाना योनी अनियता पावे जीव. तो ज्ञानी होईल, ज्ञान घेण्यासाठी धडपड करील, कर्म करील, भक्त होईल, साधको साधक असेल, सिद्ध होईल, का असंयमी असेल एखाद्या वर्णाप्रमाणे, किंवा इंद्रिय धर्मी असेल, संसारी प्रापंचिक असेल, तो काही व्हायला मोकळा आहे. त्याला कुठलाच नियम असणार नाही. त्यानं काय करावं याची निश्चिती नाही, त्याच्या वर्णाची निश्चिती नाही. आणि आज जो आपण खरंच गोंधळ बघतोय, मुलांना कळत नाही आपण काय करावं. खरं म्हणजे जरी शुद्ध कुळ असलं तरी वातावरण परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की काय करावं म्हणजे परंपरेनं आमच्याकडे व्यवसाय होते, उद्योग होते आणि या परंपरेनं सुताराचा मुलगा सुतार, लोहाराचा मुलगा लोहार, अशा पद्धतीनं आपण ज्याला अठरा पगड जाती म्हणतो किंवा बारा बलुतेदार असं म्हणतो, हे बलुत म्हणजे काय आहे तर कौशल्य आहे. आणि हे कौशल्य वंश परंपरागत अनौपचारिक प्रशिक्षणानं त्या त्या कुळाला, त्या त्या वर्णाला हे लाभत असे. अगदी पोटात जीव धरल्यापासून, दे मासाच्या गोळ्यांनी जीव धरल्यापासून ते सरणावर जाईपर्यंत त्या व्यक्तीला त्या कुळामधलं कौशल्य प्राप्त होत असे. आणि हे कौशल्य इतकं कमालीचं असे की त्याच्यामध्ये काही मैलाचे दगडही अशा कलाकारांनी निर्माण केलेत. पण शास्त्राचं आणि शास्त्राच्या अनुषंगाने दासोपंतांचं मत असं आहे की आम्ही विस्कळीत झालो, आम्हाला काय करायचंय हेच कळेना, मी हे करावं का ते करावं हे मग याचा निर्णय करता येत नाही. पण पूर्वी कसं होतं की तुम्हाला काय करायचंय याचा निर्णय झालेला होता, तुम्हाला फक्त अधिकाधिक कौशल्य, स्वतःचं स्वयं प्रशिक्षण आणि आजूबाजूचं घरातल्यांचं शिक्षण, यांचं दिलेलं प्रशिक्षण याचा उपयोग करून तुम्हाला तुमचं कौशल्य वाढवायचं होतं. आणि दासोपंत असं म्हणतात की हे पाप आहे, हे शास्त्राला धरून नाही. येणे पापे करिता मनुष्य देहाची दुर्लभता, नाना योनी अनियता पावे जीव. अनिश्चिती या जीवाला प्राप्त होते. आणि मग एखाद्या कुळात जन्माला येऊन परंपरागत ज्ञानानं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत आलेल्या आणि वरचेवर कलात्मक वृद्धिंगत झालेल्या, अधिकाधिक तरल झालेल्या, सूक्ष्म झालेल्या या सगळ्या ज्ञानकृतींना आम्ही पारखे झालो, याचं कारण वर्णसंकर. आणि म्हणून हा वर्णसंकर मोठा घातक आहे असं शास्त्राचं आणि शास्त्राच्या अनुषंगानं दासोपंतांचं अर्जुनाच्या तोंडून वदवलेलं हे मत आहे.
संकर म्हणजे काय बघितलं, पण संकरानी होतं काय थोडक्यात त्यांनी सांगायला सुरुवात केली. आणि पुढच्या भागामध्ये आणखी काय दासोपंत अर्जुनाच्या तोंडून सांगतात आहे बघूया. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.